AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्तामध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड.
मुलांना काय झालेलं आहे, मानधन तत्वावरती नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे त्यांना अजूनही काय केलेलं आहे, परमनंट भरतीचे आदेश या ठिकाणी दिलेले नाहीत. आणि त्यामुळे आता जी प्रस्तावित भरती आहे वनरक्षक सरळ सेवा 2025, याला काय झालेलं आहे, त्या न्यायालयीन प्रलंबित प्रकरणाचं काय लागलेलं आहे, ग्रहण लागलेलं आहे. आणि ते ग्रहण लागल्यामुळे काय आहे, मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की आता काय होणार आहे, वनरक्षक सरळ सेवा भरती 2025 होणार नाही. आता त्याच्यामध्ये काय म्हटलंय ते तुम्हाला सांगतो की माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे, त्यामुळे सद्यस्थितीत पेसा क्षेत्रातील वनरक्षकांची पदे भरता येणार नाही. करिता बिगर अनुसूचित क्षेत्रातील वनरक्षक भरती प्रक्रिया राबवण्यासाठी जाहिरातीकरता उपलब्ध पदांचा तपशील सादर करून सादर करण्याबाबत काय आहे, कळविलेलं आहे. म्हणजे जे काही शासनाने यांना पत्र पाठवलेलं आहे अमरावतीला, त्या वन संरक्षक प्रादेशिक विभाग जो अमरावतीचा आहे त्यांनी काय केलेलं आहे, हे पत्र काय केलेलं आहे त्या ठिकाणी स्थानिक लेवलला दिलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांनी यांच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की पेसा क्षेत्रातील जी वनरक्षक पदे आहेत ती काय आहेत, भरता येणार नाहीत. म्हणजे संबंधित जे काही सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकरण प्रलंबित आहे त्यामुळे येत्या पुढच्या काळामध्ये वनरक्षक असेल, शिक्षक असेल किंवा इतर जे तत्सम 17 वर्गाची पेसा क्षेत्रातली पदं आहेत ती पदं काय करता येतील, भरता येणार नाहीत. आणि आपल्याला माहित आहे की पेसा आणि नॉन पेसा असे दोन प्रकार आपल्या काय आहेत शेड्यूल एरियामध्ये पडतात. आणि त्यामध्ये जो शेड्यूल एरियातला ज्या काही जागा आहेत त्या काय आहेत, या नंतर काय आहेत, भरल्या जाणार आहेत. परंतु पेशातल्या जागा ह्या भरल्या जाणार नाहीत. अशा पद्धतीचं काय आहे हे पत्र आहे. त्या अनुषंगाने आपल्या अधीनस्थ कार्यरत सरळ सेवा बिगर अनुसूचित अनुसूचित क्षेत्रातील वनरक्षक विशेष व्याघ्र संरक्षण दल STPF व मानधन तत्वावरील वनरक्षक पदाची माहिती यासोबत जोडण्यात आलेल्या प्रपत्रामध्ये काय आहे, भरून द्यायची आहे. त्यामुळे काय झालेलं आहे की सद्यस्थितीमध्ये त्यांनी काय केलेलं आहे, माहिती मागवलेली आहे. 2025 ला त्यांना वनरक्षक सरळ सेवा भरती राबवायची आहे, पण यामध्ये पेसा क्षेत्रातील जी काही पदं भरलेली, पेसा क्षेत्रातली पदं भरण्यासाठी काय केलेलं आहे, पाबंदी घातलेली आहे. आणि त्यामुळे त्यांनी म्हटलंय की माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित याचिका असल्यामुळे वनरक्षकांची पेसा क्षेत्रातील पदं काय करता येतील, भरता येणार नाही. परंतु जी बिगर अनुसूचित क्षेत्रातील वनरक्षक भरती प्रक्रिया आहे ती मात्र काय करता येईल, पार पाडता येईल. आणि म्हणून तुम्ही काय करा, बिगर अनुसूचित क्षेत्रातील आणि अनुसूचित क्षेत्रातील जे मानधन तत्वावरील वनरक्षक आहेत यांची माहिती काय करा, त्या ठिकाणी शासनाला सादर करा. आणि जेणेकरून काय होईल, त्या ठिकाणी 2025 ची जी वनरक्षक सरळ सेवा भरती जी आहे ती काय करता येईल, पार पाडता येईल. आणि त्यामुळे मी म्हटलं होतं की पेसा क्षेत्रामध्ये नवीन भरती प्रक्रिया ही होणार नाही. आणि म्हणून शासनाने काय करायला हवं, शासनाने असतील, त्यानंतर आदिवासी शासन असतील किंवा ज्या काही अनुसूचित जमातीच्या संघटना असतील, आमदार खासदार असतील, यांनी काय करायला हवं, सर्वोच्च न्यायालयामध्ये जे प्रलंबित प्रकरण आहे ते प्रलंबित प्रकरण काय करायला हवं, चांगल्या पद्धतीने हाताळायला हवं. हाताळल्यानंतरच 2025-26 ची जी भरती आहे ती काय होईल, प्रस्तावित करता येईल. अन्यथा काय होईल याची पार्श्वभूमी तुम्हाला थोडक्यात सांगतो की 2014ला काय केलं राज्यपालांनी, काय केलं, हे अनुसूचित क्षेत्रामध्ये नोकर भरतीमध्ये स्थानिक अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना काय केलं, आरक्षण आणलं गेलं. आणि त्यानंतर पण काय झालं की आदिवासी विकास विभागाची जी काही पेसा भरती होती ती काय केली, सुरू केली. आणि त्या ठिकाणी काय केलं, शिक्षक आणि आदिवासी विकास निरीक्षक यांची काय केली, पदभरती काय केली, सुरू केली. आणि त्या ठिकाणी काय केलं, याच संघटनांनी काय केलं, मुंबई बेंचच्या हायकोर्टामध्ये मुंबई बेंचला त्या ठिकाणी काय केलं, चॅलेंज केलं आणि त्या भरतीवरती स्टे आणला. आणि स्टे आणल्यानंतर ती आजपर्यंत भरती झालेली नाही. त्यानंतर काय केलं, 2016-17ला तलाठीची भरती प्रक्रिया काय झाली, सुरू झाली. आणि तलाठी भरती सुरू झाल्यानंतर काय झालं, त्या ठिकाणी काय झालं, 16ला पुन्हा मुंबई बेंचला काय केलं, या संबंधित संघटनांनी काय केलं, बिगर आदिवासी संघटनांनी काय केलं, चॅलेंज केलं आणि त्याच्यावरती पण काय आणला, स्टे आणला. आणि स्टे आणल्या.